काल 5:50 सुमारास माजी आमदार निर्मला गावित मॅडम ह्या त्यांच्या मेड आणि नातूसोबत बाहेर फिरायला गेल्या होत्या. कर्मयोगी नगर RD सर्कलकडून त्या त्यांच्या घराकडे येत असताना एका अज्ञात फोर व्हीलरने त्यांना मागून धडक दिलेली आहे. त्यांच्या पायाला, हातापायाला आणि कमरेला दुखापत झालेली आहे. त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. आम्ही आमचा स्टाफ घेऊन तात्काळ माहिती मिळाल्या मिळाल्या पोहोचलो तिथे. तपास चालू केलेला आहे. आम्ही रात्री तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे. वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठांना कल्पना दिलेली आहे. सध्या आम्ही फुटेज चेक करत आहोत. आजूबाजूचे आमच्या दोन टीम कार्यरत आहेत. थोडं त्या गाडीचा जो नंबर आहे तर तो नंबर थोडासा धुरसट ब्लर येतोय, त्याच्यामुळे तो आयडेंटिफाय करण्यास थोडासा उशीर होत आहे. आमची एक टीम आता नाशिक महानगरपालिकेचे जे कॅमेरे आहेत RD सर्कलचे ते चेक करत आहेत. लवकरच निष्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे. आम्ही त्याच्यावर काम करत आहोत.
या सगळ्या तपासाला म्हणजे अपघाताला 24 तास उलटून गेले आहे, त्यामुळे असा संशय व्यक्त केला जातोय की हा अपघात की घातपात?
नाही, एकंदरीत जर आपण तो व्हिडिओ बघितला तर समोरून एक स्कूल व्हॅन येते आणि या बाजूने एक फोर व्हीलर जाते. अंदाज न आल्यामुळे शक्यतो तो त्याचा अंदाज चुकल्याने ती धडक बसलेली आहे. परंतु वाहन चालकाने प्रसंगावधान राखून त्याचं वाहन जर थोडंसं हळू केलं असतं किंवा पुढे जाऊन थांबला असता आणि त्यांना वैद्यकीय सुविधा उपचार पुरवले असते, पोलिसांना आणि किंवा कंट्रोलला किंवा संबंधितांना जर त्याने कॉल केला असता किंवा माहिती दिली असती तर पुढच्या सगळ्या गोष्टी टळल्या असत्या. परंतु सदरचा वाहन चालक हा कुठली माहिती न देता त्यांना उपचाराची गरज असताना हे धडक लागली हे त्याला माहीत असताना सुद्धा तो निघून गेलेला आहे. त्याचा तपास करून आम्ही त्याला लवकरच ताब्यात घेऊ.
घातपात की अपघात?
नाही, की आपण व्हिडिओ पाहिला असेल त्याच्यामध्ये हा एक निव्वळ अपघात आहे. तर त्याच्यावर आम्ही काम करतो आहे आणि आमचे एक दोन अधिकारी त्याच्यामध्ये तपास करतायत.
ओके.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.